नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भिवंडी ग्रामीण बुथ वाडा तालुक्यातील लोकसभेच्या मतदानाचा टक्का वाढला. वाडा तालुक्यातील भिवंडी ग्रामीण बुथ लोकसभा मतदानाच्या पाचव्या व शेवटच्या टप्प्यातील मतदान पार पडले असून वाडा तालुक्यातील सर्व मतदान केंद्रावर शांततेने मतदान पार पडले असून तेथे कुठलाच अनुचित प्रकार न घडता तसेच पोलीस प्रशासन व निवडणूक कर्मचारी यांनी खूप चांगल्या पद्धतीने मतदारांना आकर्षित करून सहकार्य केले. मतदारांनी मतदानाचा हक्क बजावून मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रयत्न केला. भिवंडी लोकसभेच्या ग्रामीण बूथ वाडा तालुक्यातील यावर्षी 68 मतदान केंद्र असून यामध्ये यावर्षी 71.74% मतदान झाले आहे. या मतदान क्षेत्रातील मतदारांनी हक्क बजावून आपल्या लोकसभेच्या उमेदवाराचे भवितव्य पेटीत बंद केले आहे. मतदारांनी सहकार्याची भूमिका घेऊन मतदान केल्याने येथे कुठलाच अनुचित प्रकार घडला नसल्याचे दिसते. तसेच आता मतदारांनी केलेल्या आपल्या मतदान या जनतेचे लक्ष येत्या येणाऱ्या 4 जूनला निकालाकडे लागले आहे. इंडिया न्यूज 28साठी वाडा प्रतिनिधी सचिन पाटील यांची रिपोर्ट.
IndiaNews28मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आहेत वाडा तालुक्यातील चिंचघर या गावामध्ये आणि इथे लोकसभेचं मतदान चालू आहे. येथील ग्रामपंचायतनी येथे अतिशय चांगल्या पद्धतीची सुविधा करून मतदारांना आकर्षित करण्यासाठी रांगोळी काढून तसेच कायदा व्यवस्थाचे सुपालन व्हावे म्हणून पोलीस बंदोबस्त इथे ठेवलेला गेलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की इथे जे मतदान चालू आहे ते अतिशय शांततेने आणि चांगल्या पद्धतीचं मतदान चालू आहे. कुठलाही अनुचित प्रकार येथे घडलेला नसून मतदार बंधू जास्तीत जास्त येऊन मतदान करून मतदार आपल्या उमेदवाराचे भविष्य मतपेटीत टाकत आहेत. तुम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे, तो विजयी होणाऱ्या उमेदवाराकडनं काय आपल्या अपेक्षा आहेत?
आज आम्हाला संविधानाचा जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा योग्यप्रमाणे आम्ही वापर केलेला आहे. आमच्या जिल्ह्याचा विकास व्हावा, आमच्या तालुक्याचा विकास व्हावा, जो आम्हाला वाटतं आहे की जो जे उमेदवारांचा विकास करू शकेल अशा उमेदवाराला आम्ही मत दिलेलं आहे.
नवीन मतदार लोक जे मतदान करणार आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
नक्कीच सर्व नवीन मतदारांनी किंवा जुन्या मतदारांनीसुद्धा इथे येऊन मतदान केलं पाहिजे, जेणेकरून आपलं जे संविधान आहे किंवा आपली ज्या गव्हर्नमेंटने आपल्याला ज्या सुखसोयी आपल्याकडनं त्यांच्याकडनं अपेक्षित आहेत त्या मागण्याचा हा एकमेव पर्याय आहे की तुम्ही वोट करून योग्य उमेदवाराला निवडून द्या.
धन्यवाद.
हे तुम्ही जे मत दिले त्या कशाला संबोधित हे तुम्ही मतदान केलेलं आहे?
राष्ट्राच्या हिताला.
काय सांगाल याबद्दल? मतदारांना काय सांगाल तुम्ही?
सर्वांनी मतदान करावं हीच अपेक्षा आणि आपला हक्क बजावा.